सद्गुरु सद्गुरु सेवागिरी महाराज.
सद्गुरु सेवागिरी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. सद्गुरु सेवागिरी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर
फुलं घ्या 200.
ब्रह्मलीन परमपूज्य श्री सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या या 76व्या पुण्यस्मरणानिमित्त आज या ठिकाणी पुसेगाव नगरीमध्ये मानाचा झेंडा म्हणून 11 दिवसाची जी शुभयात्रा असते सेवागिरी महाराजांच्या पुण्यस्मरणानिमित्त, या रथोत्सवानिमित्त आज 11 दिवसातला हा शुभारंभ पहिला होत आहे. हा मानाचा झेंडा म्हणून या ठिकाणी या तालुक्याचे आदरणीय आमदार साहेब महेश शिंदे साहेब यांच्या शुभहस्ते आणि ग्रामस्थ समाज आमचे चेअरमन विश्वस्त यांच्या सर्व उपस्थितीमध्ये या गावचे सर्व शाळा ग्रामस्थ यांच्या उपस्थितीमध्ये आज महाराजांच्या पादुकाला अभिषेक करून झेंडा मिरवणुकीने या ठिकाणी यात्रेचा स्थळ जे आहे आपला या स्थळावर त्याचा झेंडा आपण या ठिकाणी आणून शुभारंभ केलेला आहे. शुभारंभ याचा अर्थ की आज 11 दिवशी यात्रा या ठिकाणी आज संपूर्ण यात्रेचा पहिला दिवस शुभारंभ होत आहे. या यात्रेनिमित्त या देवस्थाननं आज क्रिकेटचे सामने, व्हॉलीबॉल सामने आहेत, बैलगाड्या शर्यती, कुस्त्या, कृषी प्रदर्शन, जनावरांची जंगयात्रा म्हणून या पुसेगावचं नावलौकिक आहे खिलार जनावरांची यात्रा. कारण या ठिकाणी आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये जातीवंत जनावर खिलार गाई आणि खिलार बैल या चांगले शेतकऱ्यांनी जोपासणं हवं म्हणून खऱ्या अर्थाने या ठिकाणी त्या कृषी प्रदर्शन या ठिकाणी प्राधान्य दिले जात असतं. असं याप्रमाणे या ठिकाणी आज यात्रेला शुभारंभ झालेला आहे. या यात्रेमध्ये मुख्य दिवस म्हणजे रथाचा दिवस असतो. रथा दिवशी या महाराष्ट्राचे आपले आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शुभहस्ते त्या दिवशी रथपूजन होऊन गावामधून रथ मिरवणुकीला शुभारंभ होत असतो. त्या निमित्तानं महाराष्ट्र राज्याचे अनेक मंत्रिमंडळ आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील असतील, मुख्यमंत्री असतील, या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय शंभूराजे देसाई, तालुक्यातले आमदार, जिल्ह्यातले आमदार खासदार सर्व SP साहेब, कलेक्टर साहेब यांच्या सर्व उपस्थितीमध्ये हा सकाळी 9:30च्या दरम्यान रथपूजन होतं आणि गावातून मिरवणुकीला सुरुवात होत असते. या निमित्ताने या ठिकाणी अनेक प्रकारचे वेगवेगळे युवा महोत्सव असलेले क्रीडा स्पर्धा त्या की जेणेकरून या ठिकाणी हा जो रथाला लाखो रुपयाचा पैसा येत असतो हा समाज उपयोगासाठी म्हणून या ठिकाणी मी जलसंधारणाची कामं केलेली आहेत, वनराईची कामं केलेली आहेत, अनेक प्रकारचं लोकोपयोगी या येणाऱ्या निधीतून हा संपूर्ण उपक्रम आम्ही करत असतो. आज या निमित्तानं या उत्सवामध्ये कमीत कमी 30 ते 35 लाख लोक उत्सवामध्ये सहभागी होत असतात. येणाऱ्या सर्व भाविकांना मी ब्रह्मलीन परमपूज्य श्री सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या चरणावरती विनम्र अभिवादन करून शिरसाष्टांग दंडवत घालून येणाऱ्या सर्व भाविकांना दीर्घायुष्य, सुख समृद्धी, ऐश्वर्य लाभाचा शुभाशीर्वाद देतो आणि आमचा हा भारत देश सुजलाम सुफलाम व्हावा, कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी या देशावरती आमच्या नैसर्गिक आपत्ती येऊ नये, सुजलाम सुफलाम व्हावा, निसर्ग चांगला या ठिकाणी आपल्या त्याचा आशीर्वाद मिळावा निसर्गाचा, अशी मनमन प्रार्थना करून या ठिकाणी मी थांबतो.
श्री सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या 76व्या पुण्यस्मरणानिमित्त यावर्षी मोठ्या प्रमाणात यात्रा आयोजित केली आहे. या यात्रेचा आज झेंडा मिरवणुकीने शुभारंभ झालेला आहे. या शुभारंभानिमित्त आज सर्व ग्रामस्थ, या मतदारसंघाचे आमदार महेश शिंदे साहेब यांच्या शुभहस्ते झालेला आहे. इथून पुढच्या 11 दिवस हा सोहळा मोठ्या प्रमाणात आम्ही आयोजित करणार आहोत आणि या सोहळ्यासाठी महाराष्ट्रातील लाखो भाविक या ठिकाणी येत असतात. या यात्रेचा मुख्य दिवस म्हणजे आपला सेवागिरी महाराजांचा रथोत्सव. या रथोत्सवाला आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, विखे पाटील साहेब, पालकमंत्री देसाई साहेब असे सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि आज झेंड्यापासून ते 11 दिवस व्हॉलीबॉलच्या स्पर्धा असतील, क्रिकेट स्पर्धा असतील, तुमच्या या ठिकाणी मुख्य आमचे बैलगाड्यांची शर्यती जी आहे ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी बैलगाडीची शर्यत असते. या ठिकाणी जी हिंद केसरी मैदान म्हणून या मैदानाला ओळखलं जातं, त्याचा बी या ठिकाणी सर्वांनी लाभ घ्यावा. यावर्षी कुस्त्यासुद्धा मोठ्या प्रमाणात आम्ही नियोजन केलेलं आहे, त्याचासुद्धा सर्व आणि भाविकांनी लाभ घ्यावा. त्यानंतर आपलं कृषी प्रदर्शन जे असते तेही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. त्यानंतर आपण जे महिलांसाठी एक संक्रांत दिवशी एक कार्यक्रम चांगला केलेला आहे, तुमचा होम मिनिस्टरचा, तो बी या ठिकाणी महिलांनी त्याचा लाभ घ्यावा. भारतीय संस्कृतीसाठी आपण एक भोपाळी ती भैरवी हा बी एक कार्यक्रम एक सांगलीच्या 50 विद्यार्थ्यांचा घेतलेला आहे. त्यानंतर श्वान शर्यत असेल, श्वान स्पर्धा असेल, त्यानंतर शेवट आमचा बैल बाजार जो असतो या मुख्य यात्रेचं आकर्षण, त्याचा आपण सांगता समारंभ आम्ही 16 तारखेला करणार आहोत. आणि त्यानंतर यात्रा.